हाय, हॅलो, नमस्ते. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि मी तुम्हाला दिसते ह्या लुकमध्ये. सो आज आम्ही आलोय लग्नाला. तर लग्न आहे मम्मीच्या इथे, एक वरती ताई राहत होता, त्यांच्या मुलीचं लग्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज स्पेशल असं लग्न आहे जे की रिलस्टार हर्षदा जाधव. तर मला दोन लग्न आहेत, जवळचंच लोकेशन आहे, अर्ध्या अर्ध्या तासाच्या अंतरावरचं. तर आधी इथं आलो आम्ही, इथं काही फंक्शन पार पाडणार आणि त्याच्यानंतर जाणार आहे हर्षदाच्या लग्नाला. सो असंच पुढे कंटिन्यू बघा.
तर आम्ही आतमध्ये वगैरे गेलो, वरमाईला भेटलो, त्याच्यानंतर झालं शूट ते चालू, फोटोशूट. हल्ली कुठे जाईल तिथं फोटोशूट तर हे कंपल्सरीच असतं माझं. तर तिकडे पण लग्न छान झालं. इकडे तर कॅमेरामध्ये फोटोशूट चालू होतं, खूप सारे लोक लाईन लावून थांबत होते फोटो काढायला, नवरा नवरी सोडून माझ्याकडे. तर भारी वाटत होतं, प्राऊड फिलिंग. ह्या तर आहेतच.
तिकडचं लग्न झालं, आता आम्ही आलोय हर्षदाच्या लग्नाला. हर्षदा जाधव. सो एंट्री केली आहे. मला वाटलं की उशीर झाला आम्हाला, पण अजून तरी कशातच काही नाही इकडे. तर बघूयात, प्रतीक्षा वगैरे पण आली, आता तिला भेटूयात कोण कोण आले अजून. हो नवरीबाई कशी आहेस? मस्तच. हा भारी.
फक्त आम्ही ना दोघी तिघी झाले.
हा नाही, तुला लेट झालं ऍक्च्युली, आम्ही ऑन टाइम. हा हा
आता ना हर्षूचं लग्न झालं की लगेच आम्ही पण मंडपात. #2025.
आम्ही पण नाही, फक्त तू. हा माझं झालं ऑलरेडी.
सॉरी, ही ऑलरेडी झाली आधीच आणि मी 2025.
हा नेक्स्ट कन्फर्म ना? कन्फर्म.
25.
अरे हो यार, म्हणजे एक महिन्यानंतरच.
आम्ही हर्षदाच्या लग्नाला आलोय, तुम्ही माझ्या लग्नाला या. बरं, कमेंट मध्ये सांगा हर्षू कशी. मी तेच बोलले.
छान आहे हा, मस्त आहे मंगळसूत्र पण ना, सुंदर आहे.
डिझाईन घेते का? मागून घे ना.
छान वाटतंय ना. तर बघा हर्षदाच्या लग्नाला आलेत आणि आपले हे सबस्क्रायबर आहेत, तर ते मला भेटली मुलगीचं ना. हा छान वाटलं मला पण भेटून.
मला पण खूप, मला सकाळी सांगितलेलं माझ्या फ्रेंडनी येणार आहे तुम्ही म्हणून.
अच्छा हो का, मग येणार आता, मैत्रिणीचं लग्न आहे ना, सो येणारच.
हा.
तर लग्नाला गेलो, पण मैत्रिणी एकत्र आल्या म्हणजे रील्स तर निघणारच आणि ऑफकोर्स सगळ्या रील्स स्टारच आहेत, तर रील्स तर काढणं गरजेचं होतं. तर हर्षदाला घेऊन, नवरी मुलगीच घेऊन आम्ही रील्स शूट करत होतो आणि ॲक्च्युली बघणारी मंडळी पण खूप सारे होते तिथे, त्याच्यामुळे थोडंसं ऑड फील होत होतं. तर चालूच होतं, एक दोन म्हटलं रील्स तिच्यासोबत पण काढाव्यात, कारण तिचा नवरीचा लुक एवढा भारी, काही रील्स काढणं संपत नव्हतं.
आणि आमचं
तरी पण हर्षदाने आम्हाला बऱ्यापैकी खूप सारा टाईम दिला. त्याच्यानंतर आम्ही ही एक रील ट्राय करत होतो, पण माहीत नाही ती कितपत जमली आहे <laughs> ते. तर बघा अशी हर्षदाची एंट्री केलेली. सो माहीत नाही ते कितपत छान झालं आणि त्यातनं तिचा घागऱ्यावरती पाय पडला, त्याच्यामुळे ते सगळं विस्कटलं. पण आता किती व्हिडिओ निघाला आहे, कितपत छान झाली रील ते माहीत नाही. तर पुढे शूट तर कंटिन्यू चालू होतं आणि खरं तर ती खूप सारी बिझी होती, तरी पण तिने तेवढा टाईम दिला रील्ससाठी, तर खूप भारी वाटलं.
जाते आधी ड्रेस.
आम्ही पण आहे लग्नाला. होय,
त्याच्यानंतर स्टार्ट झालं ते म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट इंस्टाग्रामवरती व्हायरल अशा रील असतात, ज्या की नवरीचा डान्स ऑन लग्नामध्ये. तर बघा हर्षदा पण तो वाला डान्स करणार आहे पुढे जाऊन तुम्हाला दिसेल. तर बघा तिथं तिचा इथं डान्स सुरू झाला आहे आणि एवढ्या लोकांच्यात ती डान्स करत होती, एवढा भारी, जे की ते फेवरेट गाणं असतं मेरे सय्या सुपरस्टारवालं. Because मी इथं आवाज नाही घेतला गाण्याचा, कारण कॉपीराईट येऊ शकतं म्हणून व्हॉइस ओव्हर करते. तर त्या गाण्यावरती ते डान्स करत होते आणि बघायला पण खूप छान वाटत होतं. मी तर बॅकने व्हिडिओ काढत होते, पण मला फ्रंटने तिकडं स्क्रीनवरती मोठ्यावाला दिसत होतं की तिचे एक्सप्रेशन वगैरे एवढे भारी होते ना. आणि तिच्या नवऱ्याचे एक्सप्रेशन पण तुम्ही बघू शकता, तो पण एकदम हॅपी होऊन. त्याच्यानंतर चालू झालं ते म्हणजे महाराजांची आरती करून. तर हे खूप छान मला आवडलं, कारण हल्ली सगळे नवरा नवरी डायरेक्टली स्टेजवरती आले की लग्नाच्याच घाईत असतात, पण ह्यांनी सगळ्यात आधी महाराजांची आरती केली आणि त्याच्यानंतरच लग्नाला उभे राहिले. तर हे खूप छान वाटलं. म्हणजे हल्लीच्या पिढीसाठी हे खूप मस्त भारी गोष्ट आहे की महाराजांची आरती करून नवीन आयुष्याला त्यांनी एक सुरुवात केली. तर मस्त भारी वाटलं हे ना ह्या लग्नात की आता बघा एरवी तुम्ही बघितलं इथे नवरदेव खाली बसला होता जेव्हा ते हार घालत होती.
म्हणजे काही गोष्टी एवढ्या वेगळ्या झाल्या.
हल्ली एवढं असतं की नवरीला उचलून घ्या, नवरदेवाला उचलून घ्या, मग ती ओढाताना हार घालण्यासाठी, पण तिचे मिस्टर डायरेक्टली खाली बसले. हे पण खूप भारी आणि युनिक वाटलं मला.
काय काय हो विषय आहे का? सो यांना ओळखताय का मला कमेंट मध्ये सांगा.
मित्रांनो, रामकृष्ण हरी. ओळखत असले तर सांगा बाबा त्यांना.
विषय का ओळखणारच आहे की नाही? आणि ह्या मॅडम हे दोघं लवकर आले, खरं तर आम्हालाच लेट झाला.
लवकर नाही, 2 वाजता.
2 वाजता, आम्ही किती 4 4:30.
मॅडम आल्या 4, 4:30ला, पण तरी पण
कॉपीराईट येईल.
मग काय, मग
त्यांचे सगळे कार्यक्रम त्यांनी अटेंड केले. आम्ही उगीच येऊन बसलो होतो.
सो चला, छान वाटलं भेटून बोलून.
लवकर या, भेटू आपण निवांत.
नक्की नक्की.
नेक्स्ट लग्न
ए चले बाय बाय कर.
नेक्स्ट लग्न हिचं भेटून.
हा नेक्स्ट लग्न हिचं असणार आहे.
हा, मी सगळ्यांना सांगते, माझ्या लग्नाला यायचं, मी बोलवलं तर नाही बोलवू, नाही बोलवू 2025 कधी तुम्ही तारीख
हा म्हणजे बिन बुलाय मेहमान, नाही बोलायला तरी पण जायचंय.
जायचं नाही. नाही, तसं नाही, आपली फॅमिली येते.
फायनली आलो घरी लग्नावरून. तर लय भारी झालं. हर्षदाचं पण लग्न खूप झालं, त्या दुसऱ्या ताईचं तिचं पण लग्न खूप छान झालं. तर सो आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि आता उद्याच्याला हा ब्लॉग कदाचित आज आहे शनिवार, तर आज होतं हर्षदाचं लग्न, तर उद्या आहे संडे. तर उद्याच्याला आम्हाला सकाळ सकाळ लवकर जायचं TFCला, TFC hotel TFC इंदापूरला. So तिकडचा ब्लॉग नाही करायचा ना, तिकडचा ब्लॉग कदाचित नसणार आहे, किंवा केला तर करू पण, किंवा नसेल पण, ते नाही सांगतायत. पण नेक्स्ट त्याच्यानंतरचा नेक्स्ट ब्लॉग खूप भारीवाला असेल, जो की मी वर्षानुवर्ष वाट बघत असते असा वाला ब्लॉग आहे तो. ह्याच्या पुढचा ब्लॉग पण नक्की बघा, जे की माझ्यासाठी खूप मोठं असतं. म्हणजे त्या क्षणांची, त्या दिवसाची वाट मी पूर्ण वर्षभर बघत असते, असा वाला ब्लॉग आहे.
आणि मी नाही, मी पण त्या दिवसाची मी नाही वाट बघत.
आणि हे कधीच त्या दिवसाची वाट बघत नाही, असा तो दिवस आहे.
नाही, त्या दिवसाची वाट बघतो पण तुझ्या ऍक्टिव्हिटींची वाट नाही बघत.
आणि काय ग गवसाव.
शंभू आणि मी स्पेशली त्या दिवसाची वाट खूप बघत असतो. तर तो नेक्स्ट ब्लॉग स्पेशल असा ब्लॉग, तुफान मज्जावाला ब्लॉग पुढचा नक्की बघा. आणि आजचा पण ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हर्षदाच्या लग्नाला एक गोष्ट खूप सारं इरिटेट झालं की तिथे एवढ्या लोकांनी फोटो काढले, एवढ्या पोरांनी फोटो काढले की लिमिटच्या बाहेर अक्षरशः लिमिट क्रॉस झालेलं. असं असं स्माईल देऊन देऊन शेवट स्माईल पण गायब झालेली, एवढं इरिटेट झालेलं. तर म्हणजे त्या गोष्टी कधी कधी म्हणजे फोटो आपल्यासोबत काढतात ना 10-20 लोक. आता जेजुरीला मी गेलेले तर 10, 15, 20 लोकांनी फोटो काढले, it's okay, तेवढ्या वेळ मी स्माईल देऊ शकते. पण अगदी तो 10-20चा आकडा जर 100, 200, 300वर गेला ना, 300 जर लोकांनी आपल्यासोबत फोटो काढले तर मग किती इरिटेट होईल मला सांगा. तर मग तेवढंही खूप जरा इरिटेट झालं की मग पूर्ण मूड ऑफ होऊन जातो. अशातलं पण झालं, पण कोणाला नाही नाही म्हणू शकत ना. ते एक असं एक ॲटिट्यूडचा फील येतो. जर आपण जर कोणाला फोटोसाठी नाही म्हणलं तर ते म्हणाल की किती हिला ॲटिट्यूड आहे असं. तर मग स्माईल देऊन फोटो काढावाच लागतो. It's okay, तेवढं थोडंफार सहन केलंच पाहिजे कुठल्या पण गोष्टीत. सो आता बडबड बंद करते आणि ब्लॉग इथंच एंड करते. चला, बाय बाय. <laughs>